नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उध्दव ठाकरेंवर टोला. नाले तुंबून स्थानिकांच्या घरात शिरलं पाणी, नालेसफाई की हात की सफाई आणि मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी साचलं पाणी. लोकसभेत घासून पुसून नाही तर आम्ही ठासून विजय मिळवलाय, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उध्दव ठाकरेंना लगावलाय. बुधवारी एकोणीस जून रोजी वरळी डोम इथे शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत आपण शिवसेनेचे ठाणे, कल्याण, छत्रपती संभाजीनगर हे बालेकिल्ले अबाधित राखले. कुणी म्हणालं ठाणं पडलंय, कल्याण पडेल, पण ठाणे आणि कल्याणमध्ये दोन लाखांपेक्षा जास्तीच्या मताधिक्यानं आपण जिंकलो. कोकणात उबाठा गटाला एकही जागा मिळू शकली नाही, त्यामुळे आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून मिळवलाय. शिवसेनेचा परंपरागत मतदार आपल्यासोबतच आहे, त्यामुळे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवण्यासाठी आणि बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठी दोन वर्षापूर्वी आम्ही उठाव केला. तो उठाव योग्य होता, यावर जनतेनं निवडणुकीत शिक्कामोर्तब केलंय. मतदारांना दाखवलेल्या या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही असा शब्द देतो, असं ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की आज बाळासाहेब ठाकरे असते तर काय म्हणाले असते? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पण आज त्यांचा वारसा सांगणाऱ्यांना हिंदू म्हणवून घेण्याची लाज वाटू लागली आहे. त्यांना हिंदुत्वाची ॲलर्जी झाली आहे. शिवतीर्थावर ईडी आघाडीच्या समोर ते तमाम हिंदू बांधव भगिनी म्हण म्हणाले नाहीत, पण आज शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात देखील त्यांनी हे बोलण्याचं धाडस केलं नाही. कुठे गेलं तुमचं हिंदुत्व? बाळासाहेबांचं नाव घेण्याचा आणि त्यांचा फोटो लावून मतं मागण्याचा अधिकार तुम्हाला राहिलेला नाही, अशी टीकाही त्यांनी उध्दव ठाकरेंवर केली आहे. दिव्यात नालेसफाईची कामं पूर्ण क्षमतेनं झालेली नाहीत. पावसाळ्यात नालेसफाई पूर्ण क्षमतेनं न झाल्यामुळे नागरिकांच्या बैठ्या घरांमध्ये पाणी शिरून घरातील वस्तूंचं अतोनात नुकसान झालंय. दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्तांना जबाबदार धरून निलंबित करावं अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे. दिवा प्रभाग समितीचे प्रमुख अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्त हे कमी पडत असून दिवा शहराचा संपूर्ण पाहणी दौरा त्यांनी पावसाच्या आधी करणं अपेक्षित होतं. अनेक ठिकाणी नाल्यातील पूर्ण गाळ काढला गेलेला नाही, वरच्या प्लास्टिकच्या पिशव्या काढण्यात आलेल्या नाहीत. नाले पूर्ण क्षमतेनं साफ न केले गेल्यानंच Ganeshnagar, Vikas Mhatre gate, Bedekar Nagar, D G complex इथे पाणी नागरिकांच्या घरात घुसलंय. दरवर्षी हा प्रकार पावसाळ्यात दिव्यात पाहायला मिळतो. मागील घडलेल्या घटनांवरून दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त धडा घेणार नसतील तर कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशी रोखठोक भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी घेतली आहे. दिवा शहरात पालिका प्रशासनाचे प्रमुख म्हणून सहाय्यक आयुक्त नीट जबाबदारी पार पडणार नसतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रशासनाला शिस्त लागेल आणि दिवा शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन अधिकाऱ्यांचा बदलेल, असंही मुंडे यांनी म्हटलंय.
दिवा शहरात जो गलिच्छपणा आणि अस्वच्छता अनेक ठिकाणी पाहायला मिळते त्याबाबत सुद्धा सहाय्यक आयुक्तांनी भूमिका घेणं अपेक्षित होतं. मात्र ठाण्याला एक न्याय आणि दिवा शहराला एक न्याय अशा पद्धतीचं प्रशासन इथे काम करणार असेल तर अशा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे, असंही मुंडे यांनी म्हटलं आहे. जिल्ह्यात गुरुवारी पहाटेपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. या पावसामुळे अनेक भागामध्ये पाणी साचलं होतं. ठाणे शहरात सकाळी साडेआठ ते साडेनऊ या एक तासाच्या कालावधीत सव्वीस पूर्णांक बेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला असल्याची नोंद ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे करण्यात आली आहे. जून महिना सुरू होऊन पंधरा दिवस उलटून गेले तरीही शहरात पुरेशा प्रमाणावर पावसानं हजेरी लावली नव्हती. त्यामुळे वातावरणातही उकाडा कायम होता. या उकाड्यानं नागरिक देखील हैराण झाले होते. परंतु जिल्ह्यात बुधवारपासून पावसानं हजेरी लावल्यामुळे वातावरणात निर्माण झालेल्या गारव्यानं नागरिकांना दिलासा मिळाला. गुरुवारी देखील पहाटेपासून पाऊस पडायला सुरुवात झाली. त्यामुळे सकाळी कामाला जाणाऱ्या नागरिकांची तसंच शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. ठाणे शहरात सकाळी साडेआठ ते साडेनऊ या कालावधीत सव्वीस पूर्णांक बेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस पडलाय. त्यामुळे शहरातील पेढ्या मारुती रोड, वंदना बस डेपोजवळ पाणी साचलं होतं. जिल्ह्यातील डोंबिवली, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, बदलापूर तसंच ग्रामीण भागात देखील मुसळधार पाऊस पडतोय. कल्याण डोंबिवली शहरात सखल भागात पाणी साचल्यामुळे रिक्षाचालकांना वळसा घेऊन प्रवास करावा लागतोय. तसंच रेल्वे स्थानक परिसरातही पाणी साचल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. नालेसफाईची कामं योग्य रीतीनं झाली नसल्यानं शहराच्या अंतर्गत भागातील रस्ते पाण्याखाली गेलेत. काही भागात विजेचा लपंडाव सुरू आहे. कल्याण शहरात शिवाजी चौक, खडकपाडा, गांधारी, टिटवाळा आणि सत्तावीस गावातील अनेक भागात पाणी साचलंय. अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती योजनेत राज्य शासनानं बदल करून जाचक अटींचा समावेश केलाय. या नव्या अटींमुळे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यास अडचणी येत असून त्यांच्या शिक्षणात अडथळे निर्माण होत आहेत. ठाण्यातील पत्रकार परिषदेत सर्वपक्षीय फुले, शाहू आणि आंबेडकरी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीद्वारे जी आरमधील जाचक अटींचा अभ्यास करून या अटींना रद्द करण्याची मागणी केली आहे. राज्य सरकारनं त्यावर लक्ष केंद्रित न केल्यास जी आरची होळी करून राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. पूर्वीच्या जी आरमध्ये अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीत विद्यार्थ्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा जास्त नसावं आणि परदेशातील विद्यापीठाचं मानांकन दोनशेच्या आतमध्ये असावं अशी अट होती. मात्र दोन हजार तेवीस चोवीसच्या नव्या जी आरमध्ये या अटी बदलून विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडचणी वाढवण्याचा कुटील डाव खेळला जात असल्याचा आरोप रिपाईचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे, बी आर एस पीचे पदाधिकारी प्रभाकर जाधव आणि डॉक्टर शिंदे यांनी व्यक्त केला आहे. नव्या जी आरमध्ये शिष्यवृत्तीची मर्यादा पदवी आणि पदवीनंतरच्या शिष्यवृत्तीसाठी तीस लाख तर पीएच डीसाठी चाळीस लाख निश्चित करण्यात आली. तसंच पदवी परीक्षेत पंच्याहत्तर टक्के गुणांची नवीन अट ठेवण्यात आली असून पूर्वी हीच अट पंचावन्न टक्के गुणांची होती. शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचा लाभ एका कुटुंबातील एकाच विद्यार्थी घेऊ शकतो अशा जाचक अटींमुळे अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खोडा घालण्याचा कुटील डाव उधळून लावण्यासाठी फुले शाहू आणि आंबेडकरी विचारसरणीच्या पक्षांनी कंबर कसलेली असून रस्त्यावर उतरून नव्या जी आरचं दहन करून राज्यभर आंदोलनं करण्याचा इशारा आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीनं दिला आहे. लवकरच ठाण्यात आंदोलनाच्या तयारीचा आराखडा निश्चित करण्यासाठी राज्यातील आंबेडकरी विचारसरणीच्या संस्था आणि पक्षांची बैठक होणार असल्याचं रिपाई ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे आणि बी आर एस पीचे पदाधिकारी प्रभाकर जाधव यांनी सांगितलं. महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेच्या तातडीच्या दुरुस्तीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. या कामांमुळे शुक्रवार आणि शनिवार अशा दोन दिवशी शहरातील विविध भागांचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या कालावधीत नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये यासाठी स्टेम प्राधिकरणाकडून पाणीपुरवठ्याचे विभागनिहाय नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळणार आहे. ठाणे शहराला दररोज पाचशे नव्वद दशलक्ष लिटर पाणी चार स्रोतांद्वारे पुरवलं जातं. ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून एकशे वीस दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून दशलक्ष लिटर अशातून पुरवठा होतो. पाणीपुरवठ्यासाठी शहरातील हे चार स्रोत महत्त्वाचे मानले जातात. त्यापैकी ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेच्या दुरुस्तीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. त्यामुळे शहरातील विविध भागात शुक्रवारी एकवीस जून रोजी सकाळी अकरा ते शनिवारी बावीस जून रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत दोनशे पन्नास दशलक्ष लिटर्स पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या कालावधीत स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा विभागनिहाय सुरू ठेवला जाईल. त्यानुसार शुक्रवारी एकवीस जून रोजी सकाळी अकरा ते अकरा वाजेपर्यंत बारा तासांसाठी घोडबंदर रोड साकेत नवीन पाईपलाईनचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. शुक्रवारी एकवीस जून रोजी रात्री अकरा ते शनिवारी बावीस जून रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत Ritu park, jail, Gandhinagar, Samtanagar, Siddheshwar, Eternity, Johnson, Mumbra आणि कळव्यातील काही भागात बारा तास पाणीपुरवठा बंद राहील. या कालावधीत पिसे उड्डाण उड्डाण केंद्रातील कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, टेमघर जलशुद्धीकरण केंद्र, उच्च दाबाचं सबस्टेशन, फिल्टर बेड वॉल्वची दुरुस्ती इत्यादी तातडीची कामं करण्यात येणार आहेत. या का पाणी कपातीनंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे.
मुंब्रा बायपासवर एक ट्रक पलटी झाला. हा ट्रक शिळफाट्याकडून ठाण्याकडे जात असताना गावदेवीजवळ पोहोचताच दुसऱ्या एका ट्रक चालकानं ओव्हरटेक केल्यामुळे चालकाचं संतुलन बिघडलं आणि ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी झाला. सुदैवानं या अपघातात चालकाला कोणतीही दुखापत झाली नसून घटनास्थळी त्वरित वाहतूक विभागाचे कर्मचारी पोहोचले असून ट्रक हटवण्यासाठी हायड्रा मागवण्यात आला आहे. या अपघातामुळे मुंब्रा बायपासवर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर टोला. नाले तुंबून स्थानिकांच्या घरात शिरलं पाणी. नालेसफाई की हात की सफाई? आणि मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी साचलं पाणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.